स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व चिकित्सा, सहाशे त्र्याण्णव ई शाहूपुरी तिसरी गल्ली, कोल्हापूर. अपॉइंटमेंटसाठी संपर्क नव्वद एकतीस शून्य तीन एक्क्याण्णव एक्क्याण्णव. फोन नंबर शून्य दोनशे एकतीस सव्वीस छापन्न शून्य सत्तर आणि सव्वीस एक्कावन्न सहाशे सहासष्ट. राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा येथे संपन्न झाली. असोसिएशनचे सदस्य पांडुरंग केशव पाटील यांच्या मातोश्रीचे नुकतेच निधन झाले. त्याबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. हा ठराव सुभाष जाधव यांनी मांडला. या बैठकीत विविध विषयावरती चर्चा करण्यात आली. सरकारचे या बैठकीत राज्य सरकारने दिवाळीपूर्वी सर्व ठेकेदारांचा वीस टक्के निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सरकारचे या बैठकीत अभिनंदन करण्यात आले. हा ठराव कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष बी एस पाटील यांनी मांडला. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात जुनी असोसिएशन असून नवीन सभासद करून घेणे व संघटनेची बांधणी भक्कम करणे, तसेच कोल्हापूर जिल्हा कंत्राटदार महासंघाचे अध्यक्ष बापू लाड यांच्या अध्यक्षतेखाली काम करण्याचे सर्वानुमते ठरले. कार्यालयीन कामकाजाबाबत काही अडचणी येत असतील तर चर्चा करून मार्ग काढणे, तसेच विविध डिव्हिजनला एक प्रतिनिधीची नेमणूक करून त्यांच्यावर जबाबदारी देण्याचे सर्वांमध्ये ठरवण्यात आले. यावेळी विलास पाटील, महेश बोहिटे, बी एस पाटील, दीपक खामकर, उत्तम जाधव, आनंदा जाधव, मधुकर बर्गे, संभाजी चरापले, फत्तेसिंह भोसले, राजेश खोत, विष्णू डावरे, युवराज पाटील, चंद्रकांत चव्हाण, संजय पाटील, सुभाष जाधव, सुनील बर्गे, मधुकर बर्गे, संग्रामसिंह चौगले आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा स्वप्नप्रेम मंगल कार्यालय अर्जुनवाडा येथे पार पडली. या सभेमध्ये पां आमच्या असोसिएशनचे संचालक पांडुरंग केशव पाटील यांच्या मातोश्रींचं निधन झाल्यामुळं त्यांना प्रथमतः श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रद्धांजलीचा ठराव सुभाष जाधव पिंपळगाव यांनी मांडला, त्याला श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सरकारनं कॉन्ट्रॅक्टरांच्या अत्यंत अडचणीच्या काळात किंवा दिवाळीच्या तोंडावर एक वीस टक्के नि निधी उपलब्ध केल्याबद्दल सरकारचं बी अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. त्यानंतर आमच्या या संस्थेचे सगळ्यात जुनी संस्था असल्यामुळे या संस्थेचे पुनर्बांधणीसाठी म्हणजे पर पुनर्बांधणीसाठी विचार करण्यात येत असून नवीन सद सभासद करणे किंवा जुने सभासद रिॲक्टिव्ह करून ही संस्थेची वाटचाल पुढील दिशेने चालवण्याची आणि पुढील कोल्हापूर जिल्हा कॉन्ट्रॅक्टर महासंघाचे माननीय बापू लाड यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक अडीअडचणीला तोंड देण्यासाठी सक्षम करण्याच्या दृष्टीनं सगळ्या गोष्टींचा विचार झालेला असून इथून पुढं वाटचाल करताना बापू लाडांच्या नेतृत्वाखाली ही संघटना पुढं कोल्हापूर जिल्हा संघटनेशी संलग्न राहून वाटचाल करीत राहील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.